वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता म्हणून ओळखली जाते. प्रत्येक कार्यामध्ये सर्वप्रथम पूजा केली जाते ती म्हणजे गणपती बाप्पांची. कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना सर्वप्रथम गणपती बाप्पा मोरया या नावाने सुरुवात केली जाते आणि गणपतीची पूजा केली जाते. त्यानंतर आपण शुभ कार्य करण्यासाठी पुढाकार घेतो. गणपती बाप्पा हा आपल्या सगळ्यांचा लाडका बाप्पा आहे. चला तर मग आपण एक छोटीशी गणपतीची कथा जाणून घेऊया. गणपती बाप्पांना बुद्धीची देवता का म्हणतात हे अनेकांना माहीत आहे आणि अनेकांना माहीतही नाही. म्हणून आपण या व्हिडिओतून पाहूया गणपतीच्या बुद्धीची कथा. गणपती बाप्पांची पूजा म्हणजे विघ्न दूर करणारे पूजा समजली जाते. म्हणजे याचा अर्थ असा की गणपतीची पूजा केल्याने पुढे होणारे कार्य सुरळीतपणे पार पडणार आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न येणार नाही. त्यासाठीच गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असे देखील नाव आहे. बाप्पांची अनेक नावं आहेत. गणपती बाप्पाला एकदंत, वक्रतुंड, लंबोदर, विनायक, गणेश, गणपती, धूम्रकेतू, विनायक, लंबोदर अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. तर पौराणिक कथेनुसार एकदा सर्व देवी देवतांवर खूप मोठं संकट आलं. त्यातून बाहेर कसं पडायचं याचा मार्गच कोणाला समजत नव्हता. त्यामुळे सर्व देवी देवता भगवान श्री शंकरांकडे मदत मागण्यासाठी गेले. भगवान शंकरांनी गणपती आणि कार्तिकेय या आपल्या दोन्ही मुलांना या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधायला सांगितले. तेव्हा त्यावेळी दोन्ही भाऊ म्हणजेच गणपती आणि कार्तिकेय यांनी असे म्हटले की ते ही समस्या सहज सोडवू शकतील. त्यामुळे भगवान शंकर द्विधा मनस्थितीमध्ये अडकले. त्यांना असा प्रश्न पडला की या आपल्या दोन्ही मुलांपैकी कोणाला ही अडचण सोडवण्यासाठी पाठवावी. यावरती भगवान श्री शंकरांनी एक उपाय सुचवला. त्यांनी दोन्ही मुलांना सांगितले की जो पृथ्वीला प्रदक्षिणा घालून सर्वात आधी येईल तेच देवतांची समस्या सोडवतील. हे ऐकताच श्री कार्तिकेयांनी एका क्षणाचाही विलंब न करता मोरावरती ते स्वार झाले आणि पृथ्वी प्रदक्षिणेला त्यांनी सुरुवात केली.
गणपती बाप्पाचे वाहन तर उंदीर आहे आणि उंदीर हा मोराच्या तुलनेत कमी चालणारा प्राणी आहे. उंदीर हा परिक्रमा पूर्ण लवकर करू शकणार नव्हता, तेव्हा गणपती बाप्पांनी त्यांच्या बुद्धीचा वापर करून पृथ्वीला प्रदक्षिणा न घालता तेथेच बसलेल्या शंकर पार्वतीला 7 प्रदक्षिणा पूर्ण केल्या. त्यामुळे भगवान शंकरांनी गणपतीला विचारले की तू असे का केलेस? तेव्हा गणपती बाप्पा म्हणाले की आई वडिलांच्या चरणांपाशी संपूर्ण जग आहे, मग पूर्ण पृथ्वी प्रदक्षिणा घालण्याची काय गरज? यासाठीच मी पृथ्वीऐवजी तुम्हाला प्रदक्षिणा घातलेली आहे. हे गणपती बाप्पांचे उत्तर ऐकून शंकर आणि पार्वती खूप खुश झाले आणि त्यांनी देवावरचं संकट दूर करण्यासाठी गणपती बाप्पांची निवड केली. त्यामुळेच गणपती बाप्पांना बुद्धीची देवता असे म्हटले जाते. कला आणि विज्ञानाचा संरक्षक तसेच बुद्धी आणि शहाणपणाचा देव म्हणून गणपती बाप्पा प्रसिद्ध आहेत. गणपती बाप्पाचे वाहन उंदीर आहे. गणपती बाप्पाचे शस्त्र पाश, अंकुश, परशु हे आहेत. गणपती बाप्पाचे वडील शंकर आणि आई पार्वती, पत्नी रिद्धी सिद्धी आणि अपत्ये शुभ लाभ ही आहेत. तर या गणपती बाप्पांचा मंत्र रोज 108 वेळा म्हणावा. तो मंत्र म्हणजे ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र रोज 108 वेळा म्हणावा. तसेच गणेश गायत्री मंत्र म्हणजे एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हाही मंत्र म्हणल्याने विशेष फायदा होतो. अशा प्रकारे आज आपण गणपती बाप्पांना बुद्धीची देवता असे का म्हणतात हे पाहिलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.